सुप्रीम कोर्ट की साजिश नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। सुप्रीम कोर्ट की साजिश नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। सुप्रीम कोर्ट अपना आदेश वापस लो, वापस लो, वापस लो. बरोबर न्याय व्यवस्थेला सुद्धा जाब विचारण्यासाठी आज आम्ही हा आज मूल तालुका बंदचा जो निर्णय घेतला त्यामध्ये समस्त व्यापारी व्यावसायिक संघटनांनी सहकार्य केलं आणि तद्वतच सर्व सामान्य नागरिकांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. आणि त्याचसोबत जे शैक्षणिक संस्था आहेत त्यांनी सुद्धा आपल्या शैक्षणिक संस्थेला सुट्टी देऊन आम्हाला सहकार्य दिलं. त्याबद्दल आम्ही समस्त हे मूलवासीय आरक्षण बचाव समितीचे समस्त सहकारी त्यांचं धन्यवाद मानतो.
विचारायचं, कारण आपण S C S T O B C यांच्यामध्ये कधीच दुजाभाव केला नाही असं जे म्हणतात, मग आता नॉन क्रिमिनलची अट लावण्यासाठी त्यांना असं कोणतं कारण लागलं की त्यांनी ही अट आपल्याला संसदेमध्ये मान्य केली. त्यामुळे ही सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्णय आहे तो रद्द करावा, संसदेमध्ये तसा त्यांनी ठराव पारित करावा आणि तसा आपल्या सर्वांना त्यांनी मागणी मागणीप्रमाणे त्यांनी ठराव द्यावा, एवढंच म्हणतो. धन्यवाद.
सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे एस सी एस टी वर्गीकरणाचा आणि नॉन क्रिमिलेयरचा, हा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही. सुप्रीम कोर्टाला कायदे करण्याचा अधिकार नाही. कायदे करण्याचा अधिकार हा संसदेला आहे आणि त्याचं इंटरप्रिटेशन करणे हे सुप्रीम कोर्टाचं काम आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने या प्रकारचे निर्णय देऊन खऱ्या अर्थाने त्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे असं मला या ठिकाणी वाटते. संविधानामध्ये जात मान्य हा गुन्हा आहे, परंतु या देशाचं सरकार S C S T O B C मध्ये वर्गीकरण करून पुन्हा या ठिकाणी नवी जाती व्यवस्था निर्माण करत आहे की काय अशी शंका यायला लागली. त्यामुळे हा देश जर आपल्याला अखंड ठेवायचा असेल तर आपल्याला जातविरहित समाज व्यवस्था निर्माण करावी लागेल आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला समाजा समाजामध्ये तुकडे पाडून, समाजा समाजामध्ये भेद करून या केंद्र शासनाचं जे धोरण आहे, जे समाजा समाजामध्ये विघटन करण्याचा जो प्रकार आहे त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि या ठिकाणी यापुढे हा देश अखंड कसा राहील, या देशामध्ये एकता कशी राहील, या देशामध्ये शांतता कशी राहील, यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. एवढा बोलतो आणि मी थांबतो. जय भीम.
पहिल्यांदाच झटका नाही बसला. खाजगीकरण करून या देशातील काँग्रेस सरकार पहिला झटका आपल्याला दिला आणि या नोकऱ्या कमी करण्याचं कारण या खाजगीकरणामुळे होत आहे आणि आज बेरोजगारी वाढलेली आहे. हा पहिला मुद्दा होता खाजगीकरण, जे आपल्या आरक्षणाला धक्का लावण्यात आला, परंतु तो सुरुवात होती.